hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता दुपारचे 4:30 वाजले आणि मुलं वगैरे आता झोपलेले आहे. शिव अद्विक झोपलेला आहे, म्हणून म्हटलं निवांत आपल्या ब्लॉगला सुरुवात करावी. तो जर जागा असला ना तर मग ना चिडचिड चिडचिड आणि त्याची लुडबुड लुडबुड सुरू असते. गुरुवारी D-Martमधून तुम्हाला सांगितलंच किराण्याची वगैरे shopping केली, ते सामान अजून भरलेलं नाही. हे बघा, D-Martमधून जे काही सामान आणलं होतं ना ते सगळं तसंच पिशव्यांमध्ये भरलेलं आहे. कारण तर हे जे डबे आहेत ना, या डब्यांमध्ये मी पाणी भरून ठेवायची, त्याच्यासाठी मी हे खाली करून घेतले होते. आणि बरं झालं kirana वगैरे खूप संपतच आला होता, त्याच्यामुळे मला हे डबे खाली करता आले होते पाणी भरून ठेवण्यासाठी. तर आता पाण्याचा प्रॉब्लेम थोडा कमी झाला आहे, तर त्याच्यामुळे ना मग ते डबे आता मी पाण्याचे जे आहेत ते खाली केले होते. त्या डब्यांना चांगलं घासून घेतलं, उन्हामध्ये सुकू दिलं आणि आता त्याच्यामध्ये भरायचं आहे मला kirana. आणि काही kirana जो आहे तो इथे फ्रीजमध्येच जातो आणि काही kirana जो आहे तो डब्यांमध्ये भरावा लागणार. तुमच्यासोबत शेअर पण करते या महिन्याच्या किराण्यामध्ये मी काय काय घेतलं ते, आणि सोबत किराणासुद्धा भरून टाकते. तर गुरुवारच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं की थोडीशी shopping पण करायची कपड्यांची, पण झालं असं की D-Martमध्ये गेलो आणि जातानाच उशीर झाला आम्हाला, रात्र झाली होती इथूनच घरून जायला. आणि गेल्यानंतर मग kirana वगैरे घेईपर्यंत तिथेच मला 9 वाजून गेले होते आम्हाला सगळं सामान घ्यायला. तर मग मिस्टर म्हणाले आता कपड्यांचं राहू दे, कधीतरी येजो आणि कपडे घेऊन जाजो. कपडे घेताना ते नसले तरी चालतात, कारण ते त्याचं कपड्यांचं वजन काही जास्त नसतं. आम्ही डेली लागणारे जे कपडे घ्यायचे होते ना ते कॅन्सल केले, कारण तो खूप उशीर झाला होता, घरी यायला परत उशीर झाला असता, स्वयंपाक करायचा बाकी होता, मुलांना भुका लागल्या होत्या, म्हणून मग बाकीची shopping करायचं ठेवून दिलं आणि मग पहिले kirana वगैरे घेतला आणि मग तसंच घरी निघालो आम्ही. उद्या पण D-Martला जाणं होणार नाही, तर सोमवारी वगैरे ना <clears throat> जाण्याचा प्रयत्न करेन मी, असं आता ठरवलेलं आहे. त्याचा शनिवार आहे, उद्याचा रविवार, हे 2 दिवस माझे व्हिडिओ बनवण्यात आणि व्हिडिओ एडिट करून अपलोड करण्यातच जाते. मग सोमवारी वगैरे ठरवेन मी D-Martला जायचं आणि जे काही डेलीसाठी कपडे लागत आहे ते घ्यायचं. पण आधी ना <clears throat> या महिन्यामध्ये धान्य वगैरे काय काय आणलं ते तुमच्यासोबत शेअर करते बघा. तर या महिन्यामध्ये ना मला डाळ आणावी लागली बघा. तर ही आहे तुरीची डाळ, तर हे 6 किलो आहे. तर अशा 2 पिशव्यांमध्ये तांदूळ आहे. आणि या महिन्यामध्ये ना ज्वारी पण आणली बघा, कारण तर मला खूप भाकरी आवडतात आणि मिस्टरांना म्हटलं यावेळी ज्वारी घेऊ का, तर ते म्हणाले घे. सोबत बिर्याणीचे तांदूळ, सोबत ही आहे साखर, ही 5 किलोची पिशवीच घेऊन आलो.
हे आहे शेंगदाणे, D-Martमधून 1 किलोचं पॉकेट घेऊन आलो आणि D-Martमध्ये शेंगदाणे खरंच खूप छान असतात. तेलाचे पॉकेट आणि सोबत ना हे डेटॉलचं हँडवॉश आहे. सोयाबीनच्या वड्या, मुलांसाठी खजूर आणले, मुलांसाठी मनुका, त्यांच्या आवडीचं त्यांचा खाऊ, सोबत कोलगेट आणलं, काही कडधान्य पण आणलं. तर हे ना वाटाणे आहेत बघा, याची रस्साभाजी खूप छान होते. कडधान्यामध्ये वाटाणे मी आणले, बरेच महिने झाले, म्हटलं चला यावेळी आता भेटले ना चांगले, घेऊनच घ्या. सोबत ना हे आहे चण्याची डाळ, हे 1 किलो चण्याची डाळ घेऊन आलो, 1 किलो 1.25 किलोच्या जवळपास आहे. ते अंदाजानं घ्यावं लागतं ना, मग आपण घेतल्यानंतर त्याचं वजन होतं, आपण घेतल्यानंतर असं मोजून मिळत नाही ना आपल्याला. हा आहे रवा. परत तेलाचे पॉकेट 2, पातळ पोहे आणले चिवडा बनवण्यासाठी. आहे पांढरे चणे, हे पण आणले. मागच्या वेळेनं लाल चणे आणले होते जे गावाकडे मिळते ना तशा पद्धतीचे, पण यावेळेनं म्हटलं चला हे घेऊन यावे. काबुली चणे म्हणतात बघा याला. तर हे पांढरे चणे आणले, थोडेसे मोठे आहे झाले. एक ना विलायचीचं पॉकेट आणलं, विलायची पण आता संपत आली होती, थोडीशीच होती माझ्या घरी, एक विलायचीचं पॉकेट आणलं. सोबत जिऱ्याचं पण पॉकेट आणले. आणि हा एक किचन किंग मसाला जो माझा खूप आवडीचा मसाला आहे. सोबत टोमॅटो सॉस वगैरे संपला होता तर एक टोमॅटो सॉसचं पाऊच घेऊन आले. आज सकाळी पराठेच केले होते, त्याच्यासोबत टोमॅटो सॉस खाल्ला बरं का, आणि खाऊन परत इथेच किराण्याच्या पिशव्यांमध्ये ठेवून दिला मुलांनी. सोबत एक गरम मसाल्याचं पॉकेट अजून एक असेल. सोबत इनो, इनो खूप महत्त्वाचं आहे, घरात असलंच पाहिजे इनो. तर इनो मी D-Martमधूनच आणत असते नेहमी. हे आहे जाड पोहे. यावेळी ना रेड लेबलचे चहा पॉकेट मी वेगळं आणलं. नेहमी साधी रेड लेबल वापरतो, यावेळी रेड लेबल नॅचरल केअर आणलं. जराशी वेगळी टेस्ट लागेल या चहा पावडरनी चहाची, पण म्हटलं चला काहीतरी वेगळं. मोहरीचं पॉकेट आणलं. सोबत परत एक कडधान्य, ते म्हणजे मटकी. मटकीचं पॉकेट पण होतं तिथं, पण मग आम्ही जिकडे कडधान्याचं सेक्शन असते तिथून आम्ही निघून गेलो होतो आणि मटकी घ्यायची विसरून गेलो होतो. जिकडे डाळी वगैरे मिळते तिकडे सुद्धा खुली मटकी मिळते, मग ती म्हणजे 0.75 किलोच्या जवळपास ही मटकी आहे आणि एवढी मटकी ना कामातच पडते. परत एक गरम मसाल्याचं पॉकेट, मुलांसाठी काजू, हार्पिक <laughs> खूप महत्त्वाचं. अंघोळीच्या साबणी संपल्या होत्या तर म्हणून मग मेडिमिक्स साबणचा बंचच घेऊन आलो. बरेच दिवस पुरते आम्हाला, खूप मोठे मोठे साबण असतात त्याच्यामध्ये. आणि <clears throat> एक घासणी आणली, रिन पावडर <laughs> आणि हे मिठाचं पॉकेट, टाटा सॉल्ट ते, आणि सोबत एरियलचं टॉपलोड वॉशिंग मशीनचं लिक्विड 2 लिटरचं आहे. सोबत अजून 2-3 वस्तू आणल्या छोट्या छोट्या, पण त्या खूप महत्त्वाच्या होत्या घरामध्ये आणि लागतात आपल्याला. आलू शिलणी, <clears throat> माझ्याकडे जी आलू शिलणी होती ना ती खूप खराब झाली होती, करून त्याच्यामुळे ती आलू पण नीट शिलता येत नव्हती त्याच्यानं, तर म्हणून मग मला ती टाकून द्यावी लागली. आणि मग D-Martमध्ये आता गेलो ना तर मग हे एक आलू शिलणी घेऊन आलो. मग याने आपण काकडी, मुळा, गाजर, लौकी, परत आपले आलू हे सगळे आपण याच्याने शिलू शकतो. आणि स्टीलमध्ये आहे बघा, स्टीलमध्ये आहे. अशी मस्त छान क्वालिटी खूप छान आहे, वजनदार आहे आणि इथे ना धार पण खूप आहे याला. सोबत चिमट्यांचं पॉकेट आणलं आणि याची क्वालिटी चांगली वाटली म्हणून घेतले. हे 90 रुपयाला 12 वाले चिमटे आहेत. सोबत ह्या बॅग क्लिप आहे ना, त्या फ्रीजमध्ये जे आपण पॉकेट वगैरे फोडून ठेवतो ना, तर माझ्या हाताने बऱ्याचदा तिथे काही ना काही सांडायचं. मग यावेळेनं मी जाणून हे बॅग क्लिप जे आहे ना त्या घेतल्या. म्हटलं की जे काही आपण पॉकेट फोडून ठेवतो त्याला अशा वरून क्लिप लावून ठेवता येणार, म्हणजे आता काहीच तिथे सांडणार नाही. तर याच्यात 12 आहे. या ज्या 3 महत्त्वाच्या वस्तू होत्या या खूप महत्त्वाच्या होत्या, यावेळेनं घ्यायच्या, त्याच्यामुळे मग आता किराण्यामध्ये यासुद्धा घेतल्या. तर हा बघा D-Martमधून घेतलेला किराणा. चला तर मग आता हा भरायला घेते किराणा. चला तर आता चारही डब्यामध्ये धान्य भरून झाले. इकडे डाळ भरले आणि ह्या 2 डब्यांमध्ये तांदूळ भरले आणि इकडे साखर भरले.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we shout from the top.
तर आता सगळा किराणा भरून झाला आणि इकडे बघा जागा पण सगळी जागा खाली झाली. थोडासा kirana बाकी होता, मिठाचं पॉकेट, तेलाचे पॉकेट, परत पातळ पोह्यांचं पॉकेट, ज्वारी वगैरे ते सगळं त्या पिशवीमध्ये ठेवून दिलं. कारण तर मला ना तेलाची जी कॅन दिसते तुम्हाला गॅस ओट्याच्या खाली ती घासून घ्यायची आहे आणि मग जे आत्ता नवीन या किराण्यामध्ये तेल आणलं ना ते मग भरून ठेवायचं आहे, म्हणून मग सध्या बाजूला ठेवून दिलं. तर सगळा kirana भरून झाला. इकडे बघा अद्विक आणि शिवांश. आता अद्विकनं त्याचा त्याचा तिकडे खेळत आहे. तर आता तो खेळत आहे तोपर्यंत मी मस्त चहा घेऊन घेते. चहाची वेळ झाली आहे, चहा घेऊन घेते आणि चहा घेतल्यानंतर सरळ आता तुमच्याशी बोलते. तर चहा वगैरे घेतला आणि टेरेसवरती घेऊन आले मुलांना. मुलं इथं टेरेसवरती खेळत आहे. इकडे बघा, हे बघा शिवांश आणि अद्विक इकडे मुलं खेळत आहे तर बघत आहे. <laughs> तर आता एका ठिकाणी बसले मी, मुलं खेळत आहेत, त्यांची लपाछुपी खेळत आहे मुलं. रुतला रुतलं का? आला. कुठे रुतलं? ते बघ काऊ, काऊ, ते बघ काऊ, काऊ बघ अद्विक, हे उडला. हा काय झाला? काहू पकड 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 पकड. <laughs> रुतलं काय? रुतलं खडे रुतले. तर स्लॅबवरती असे छोटे छोटे बारीक खडे आहे ना, तर ते त्याच्या पायाला रुतत आहे. मम्मी रुतलं म्हणते. टिक्का टिक्का कुठे आहे टिक्का तुझा? टिक्का कुठे? हा, अजून कुठे आहे? इकडे. हा हा, हे बघ ऑनियनचं झाड आहे ते, आणि ते ब्रिंजलचं आहे. बस छोटे छोटे लागले, तोडू नाही. शिवांश करताय झाडांचं निरीक्षण, अद्विक उचलत आहे दगड. हे बघ पडते पडते पायावर. हे लागले कावड्यांच्या मागे. कावडे येतात आणि शिवांश अद्विक त्यांना उडवून देतात. ते बघा शिवांश अद्विक गेला तिकडे, उडवून दिला. <laughs> मजा येते कावळे उडवायला मुलांना. उडला उडला. बरं बरं ठीक आहे. हा चल ये बस. हा दिसला मला, दिसला दिसला की. ते बघा दोघंही बसले आणि झाडांचं निरीक्षण करणं चालू आहे. चला मग आता यांच्यासोबत थोडासा वेळ घालवते टेरेसवरती आणि त्यानंतर मग खाली जाते, तेव्हा तुमच्याशी बोलते. चला. तर आता टेरेसवरून घरी आलो, घरात आलो आणि संध्याकाळचे सगळे कामं करून घेतले. घराला झाडू मारून दिला, जे काही घरात कामं होते थोडेफार ते करून घेतले आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आताच्या स्वयंपाकामध्ये करणार आहे वरण भात भाजी चपातीचा स्वयंपाक करणार आहे. तांदूळ आणि डाळ इथे मी पातेल्यांमध्ये भांड्यांमध्ये काढून घेतले आणि आता ना मी बटाट्याची रसाभाजी करणार आहे. बटाटे 2 घेतले, आता जास्त भाजी लागत नाही म्हणून 2च बटाटे कट करून उकडून घेणार आहे आणि मग त्याचीच भाजी मी करणार आहे. चला आता उकडायला ठेवून देते गॅसवरती.
डाळ आणि तांदूळ दोन दोन पाण्याने चांगले धुवून घेतले आणि आता त्याच्यात आता तांदळामध्ये टाकते मीठ आणि आता कुकरला लावून देते वरण भात शिजायला. तर भांडे ना कुकरमध्ये ठेवून दिले, आता लावते कुकर. तर वरण भाताचं कुकर झालं तर ते उचलून ठेवून दिलं. इकडे बटाटे पण झाले, तेही उचलून ठेवून दिले बाजूला. आणि इकडे ना आता मी बटाट्याची रसाभाजी करणार आहे, तर त्याच्यासाठी आता वाटण लागणार. तर कांदा खोबरं मी भाजून घेत असते. वाटण्यासाठी पहिले कांदा भाजून घेते. पातळ रस्स्याच्या भाज्या म्हटलं की मग त्याच्यासाठी वाटण लागणारच, वाटणाशिवाय पातळ भाज्यांना चव पण लागत नाही. तर मसाला वगैरे भाजून झाला, म्हणजे कांदा आणि खोबरं भाजून झालंय. आता हे थंड होण्यासाठी ठेवते, तोपर्यंत ना बटाट्यांचे साल जे आहे ते काढून घेते. हा बोल ना बोल. चला तर बटाटे कट करून ठेवले आणि आता मसाला वाटून घेते. चला तर तेल टाकून दिलं होतं, आता वाटण टाकते आणि भाजी फोडणी देते. बटाट्याची रसाभाजी. भाजी चांगली उकडत आहे, त्याच्यामध्ये टाकते किचन किंग मसाला. मसाला पण टाकून दिला. आता वरून कोथिंबीर टाकून देते कट केलेली. शिवांश आणि अद्विक दोघा भावांचं ना थोड्या थोड्या कारणासाठी भांडणं होतात, असे झगडतात ना काही विचारूच नका घरामध्ये. तर अद्विकला ना चांगलीच भूक लागली आहे, तो आला माझ्याजवळ आणि म्हणतो मम्मी जेवण दे. आता पटकन त्यांच्यासाठी चपात्या करते.
काय म्हणताय अद्विक?
चपाती बनवायला पीठ दे म्हणते, मगाशीच दिलं ना मी त्याला पीठ, आता परत मागत आहे.
तिथे.
शिवांश ये चपाती झाली आहे, जेवण करा.
हा, येतो. मम्मी.
हो हो देते देते. शिवांश चल ये डिश घेऊन जा.
मम्मी.
हो हो डिश घेऊन जा. तिकडे बघा खेळण्यांचा पसारा बेडवरती सगळा पाडून ठेवलेला आहे. दोघंही भाऊ बसले जेवण करायला. शिवांश गरम आहे हा, फूक मारून खा. अदो फू मारून खा. चला जेवण करा, बाय. टेस्टी झाली भाजी, ठीक आहे, thank you.